नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज उपवासाचे दसम्या बनवणार आहे. यासाठी एक वाटी शाबू घेतलेला आहे. तर शाबू भाजून घ्यायचा आहे. तर मध्यम गॅसवर शाबू एकदम छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम शाबू असा भाजत आलेला आहे. तर आता शाबू भाजलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मी. आता थंड होण्यासाठी ठेवायचं आहे, तोपर्यंत राजगिरा भाजून घ्यायचा आहे. तर छोटी वाटी एक राजगिरा घेतलेला आहे मी. तर ह्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम अशा लाह्या होत आहेत. तर लाह्या होत आल्या की समजायचं राजगिरा भाजला आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर थोडा वेळ झाकण ठेवून राजगिरा बाहेर उडत आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं झाकण ठेवलेलं आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला 10 मिनटं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत इकडं रताळे घेतलेले आहेत मी 2-4. तर रताळे उकडून घेतलेले आहेत. याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. साल काढून झालेलं आहे. तर बारक्या खिसणीनं खिसून घ्यायचे. तर एकदम लहान साईजच्या खिसणीनं खिसलेलं आहे मी. सर्व रताळे अशाच पद्धतीने खिसून घ्यायचे. तर आता रताळे खिसून झालेले आहेत. थोडंसं मीठ टाकायचे. मिठामुळे एकदम छान चव लागते. आणि गूळ टाकलेला आहे मी, थोडासा खिसून टाकायचा आहे. तर गोड आवडीनुसार टाकायचे, जेवढं गोड आवडतं तेवढं. आणि एक विलायची टाकलेली आहे मी वाटून आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. तर आता हे वाटून घ्यायचं आहे. थंड झालेलं आहे. एकदम बारीक करायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एकदम बारीक झालेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीनं सुजीच्या चाळणीने चाळलं तरी चालतंय. तर आता थोडं थोडं करून मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि पीठ एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे. झाकून ठेवायचे 10 मिनिट आणि थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि पिठाचा गोळा एका चपाती इतका घ्यायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचा आहे चांगला.
थोडंसं पीठ लावून घ्यायचं ह्याला आणि लाटून घ्यायचं आहे दसमी. तर दोन्ही बाजूनी एकदम छान असं लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम छान असं लाटलेले आहे. तर थोडंसं काटं असं चिरल्यासारखे होत आहे, तर हातानं अशा पद्धतीनं एकसारखे करून घ्यायचे आणि गोल आकारामध्ये चपाती बनवून घ्यायची. तर आता इकडं मी तूप लावून घेत आहे तव्याला, थोडंसं गरम झालेलं आहे तवा, तर दशमी भाजून घ्यायची आहे. तर गॅस मोठा ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूने एकदम छान असे खरपूस दशमी भाजून घ्यायचे. तर बघू शकता एकदम मऊसूद अशी दसमी तयार झालेली आहे उपवासाची. अशाच पद्धतीने सर्व दशम्या मी तयार करून घेणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.